अमूर्त पूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
देवाची चिंता. सांसारिक गोष्टी ज्यांच्या अंतःकरणाला सर्व काळ व्यापून राहतात अशा व्यक्तींची बोलणी सतत संसारासंबंधीच असतात. पैसे, मोठेपण आणि उपभोग यांच्या मागून देवाचा नंबर लागेल तेव्हा कधीतरी लागेल, पण बहुतेक दिवसभराची वेळ संपून जाते. असे दिवसामागून दिवस, ऋतूंमागून ऋतू येतात आणि जातात. काळ क्रीडा करून जातो आणि आयुष्य संपत येतं, तरी ईश्वर स्मरण करण्याची प्रवृत्ती होत नाही. अशा व्यक्तींच्यामध्ये भक्त अंतःकरणाची व्यक्ती कासावीस होते. रामकृष्णांना एकेकाळी काशीला नेलं गेलं. बरोबर असलेले मथुरबाबू आणि त्यांचा एक स्नेही तिथं व्यापारविषयक बोलत होते. ते ऐकून रामकृष्णांना रडू आलं. ते जगन्मातेला म्हणाले, आई, हे ग काय, इथं येऊन जर हेच ऐकायला मिळायचं होतं तर त्यापेक्षा तिथेच दक्षिणेश्वरला बरा होतो की. क्षेत्र म्हणा, देऊळ म्हणा, प्रवचन प्रबोधन म्हणा की अभंग गायन म्हणा, कुठेही असलो आणि काहीही चाललेलं असलं तरी संसार प्रवृत्ती देवात मन राहू देत नाही. चित्ताला देवभावाचा सहवासच लाभत नाही तर सख्य कुठून येणार? अशाच प्रवृत्तीचे सर्व लोक अवतीभोवती असताना भक्ताला काय वाटतं ते तुकाराम महाराजांनी व्यक्त केलंय. आपुल्या गावीचे न दिसेसे झाले, परगावी एकले किती कंठू. देवा, तू कुणाला तरी धाडशील, मला घेऊन जाशील म्हणून पाहायला गेले तर सगळ्या दिशा ओस, कुणी नाही. शिवाय तुझ्याकडून काही वार्ताही नाही. तुका म्हणे काही न कळे वारता, तुझी वाटे चिंता पांडुरंगा. हा फार विलक्षण भाव आहे. समर्थांनी म्हटलंय, सांडुनी आपुली संसार व्यथा, करीत जावी देवाची चिंता. संसार अनित्य आहे असं म्हणतात. त्यातली आकर्षणं, त्याच्यातल्या अडचणी, अपेक्षाभंगाची दुःख या गोष्टी नित्य असतातच. त्या गोष्टींमध्ये आपण असतोच. त्यातच राहून नित्य शाश्वत परमात्म्याशी मन जोडलेलं कसं राहील याचं चिंतन करणं म्हणजे देवाची चिंता करणं. पारमार्थिक आवड असणारी व्यक्ती भेटली तर इतर सांसारिक गोष्टींमध्ये रमत बसू नये, देवासंबंधी बोलावं. आपली चिंता देवानं करावी असं आपल्याला वाटतं, पण त्यासाठी आपण देवाची चिंता करायला हवी. अहो, त्याचं चिंतन करता करताच चित्त चैतन्याशी तद्रूप होत जातं.
अमूर्तपूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.